रामायणाचे 10 जिवंत पुरावे. आयुष्यात काही कथा अशा असतात ज्या केवळ गोष्टी नसतात, त्या संस्कृतीचा पाया असतात, धर्माचा आधार असतात आणि युगानुयुगांची स्मृती जपणाऱ्या सत्यघटनांचा पुरावा असतात. अशीच एक कथा म्हणजे रामायण. रामायणाला आज हजारो वर्ष झाली असली तरी त्यातील प्रत्येक प्रसंग, प्रत्येक स्थळ, प्रत्येक व्यक्तिरेखा आजही पृथ्वीवर जिवंत पुराव्यांच्या रूपात उभी आहे. या कथेत आपण प्रवास करू त्या पुराव्यांचा, त्या ठिकाणांचा आणि त्या घटनांचा, ज्या आजही श्रीरामांच्या अस्तित्वाचे द्योतक आहेत. अनेक जण विचारतात, रामायण खरंच घडलं होतं का, की ती एक धार्मिक कथा आहे? हा प्रश्न नवीन नाही, पण उत्तर मिळवण्यासाठी आपल्याला ग्रंथांच्या पलीकडे पुरातत्वशास्त्र, भूगोल आणि वैज्ञानिक पुराव्यांच्या जगात जावं लागतं. रामायणाचा उल्लेख फक्त वाल्मिकींनीच केला नाही, तर जगभरातील प्राचीन संस्कृतींमध्ये रामसदृश नायकांचे उल्लेख सापडतात. भारताच्या दक्षिणेकडून ते श्रीलंकेपर्यंत, नेपाळपासून इंडोनेशियापर्यंत आणि थायलंड, कंबोडिया, लाओस, बाली या देशांमध्ये आजही रामायण हे लोकसंस्कृतीचा भाग आहे. हे केवळ एक पुराणकथन नाही, तर इतिहासाचा जिवंत श्वास आहे. पहिला पुरावा, अयोध्या नगरी. रामजन्मभूमीचा उल्लेख वाल्मिकी रामायण, विष्णुपुराण आणि स्कंदपुराण या तिन्ही ग्रंथात स्पष्टपणे केला आहे. अयोध्या म्हणजेच योद्धेही नष्ट न करू शकणारी नगरी. आधुनिक काळात जेव्हा अयोध्येत उत्खनन झाले, तेव्हा प्राचीन राजवाड्यांचे अवशेष, मातीचे घडे, शिल्पकला आणि स्तंभांचे तुकडे सापडले. पुरातत्व विभागाने हे अवशेष इसपूर्व 7व्या शतकातील असल्याचं म्हटलं आहे, म्हणजेच रामायणाच्या काळाशी साधर्म्य असलेला कालखंड. आज जिथे रामलला विराजमान आहेत, त्या ठिकाणी केलेल्या उत्खननात स्तंभांचा पाया सापडला, जो प्राचीन मंदिराचा असल्याचं वैज्ञानिक पद्धतीने सिद्ध झालं. रामायणातील वास्तुशिल्प आणि आधुनिक उत्खनन दोन्हींचा जुळता संदर्भ एकाच दिशेने निर्देश करतो: अयोध्या म्हणजेच श्रीरामांची जन्मभूमी.
दुसरा पुरावा, रामसेतू, ॲडम्स ब्रिज. रामायणातील सर्वात प्रसिद्ध आणि विलक्षण चमत्कार म्हणजे रामसेतू, तो दगडांचा पूल जो वानर सेनेने लंकेपर्यंत बांधला. बऱ्याच काळापर्यंत हे केवळ एक आख्यायिका मानली गेली, पण 2002 साली नासाने उपग्रहाद्वारे घेतलेले छायाचित्र प्रसिद्ध केले, ज्यात भारताच्या रामेश्वरम आणि श्रीलंकेच्या मान्नार बेटादरम्यान सुमारे 30 किलोमीटर लांबीची एक नैसर्गिक संरचना दिसते. ती संरचना मानवनिर्मित पुलासारखी आहे आणि तिचा मार्ग अगदी तसाच आहे जसा वाल्मिकी रामायणात वर्णन केला आहे. वैज्ञानिकांनी अभ्यास केल्यावर लक्षात आलं की त्या दगडांच्या खालील वाळू सुमारे 7000 वर्षांपूर्वीची आहे, पण दगड मात्र नंतर ठेवलेले आहेत. म्हणजेच कुणीतरी तेथून एक मार्ग बांधला होता.
तमिळनाडूमधील रामेश्वरम आजही तिथून लंकेकडे जाणारा मार्ग दाखवतो. स्थानिक लोक त्या दगडांना रामाचे पाऊलखूण म्हणतात, कारण ते पाण्यावर तरंगतात. आणि हाच आहे दुसरा सर्वात ठोस पुरावा, रामायणाचा भौगोलिक पुरावा. तिसरा पुरावा, पंचवटी आणि नाशिक. राम, सीता आणि लक्ष्मण यांनी वनवासाच्या काळात पंचवटी येथे दीर्घकाळ वास्तव्य केले. आजचा नाशिक हाच तो प्रदेश मानला जातो. गंगेच्या उपनदी गोदावरीच्या तीरावर असलेले पंचवटीचे जंगल आजही त्या काळाची साक्ष देतं. तेथे असलेली सीता गुंफा, तपोनगरी आणि रामकुंड हे सर्व स्थळे पुरातन काळापासून तीर्थक्षेत्र मानली जातात. रामकुंडातील पाण्याचा रासायनिक अभ्यास केला असता त्यात आढळलेले घटक सामान्य नदीपेक्षा वेगळे होते आणि तेथील मातीचे वय सुमारे 5000 वर्षांपूर्वीचे असल्याचे पुरावे मिळाले. लोककथांनुसार इथेच शूर्पणखेनं रामावर आणि नंतर लक्ष्मणावर दृष्टी टाकली होती. तेव्हाच त्या प्रसंगातून पुढे रावणाशी वैराची बीजे रुजली. आजही स्थानिक आदिवासी या घटनेची स्मृती म्हणून दरवर्षी उत्सव साजरा करतात. चौथा पुरावा, लंकेतील ठसे. वाल्मिकी रामायणात लंकेचे वर्णन एक सुवर्णनगरी म्हणून केले आहे. आजच्या श्रीलंकेत नुवारा एलिया नावाच्या डोंगराळ भागात सीता एलिया नावाचे ठिकाण आहे, ज्याचा अर्थच आहे सीतेचे ठिकाण. तेथे सीता अमन मंदिर आहे, जेथे पायाच्या आकाराचे दगड आहेत. ते सीतेचे पाऊलखूण मानली जातात. तेथेच जवळ असलेली नदी अशोकवाटिका नाला म्हणून ओळखली जाते, जेथे सीतेने हनुमानाला प्रथम दर्शन दिले. स्थानिक सिंहली परंपरेनुसार हे ठिकाण हजारो वर्षांपासून रामायण ट्रेलचा भाग आहे. तसेच एला, हंबनटोटा, कँडी आणि त्रिकूट पर्वत या श्रीलंकेतील ठिकाणी प्राचीन गुंफा आणि मंदिरे आहेत, जेथे रावणाची गुहा, विमानतळ आणि रावणगड म्हणून उल्लेख आहे. त्यांपैकी एका गुहेत केलेल्या उत्खननात विमानासारख्या आकृत्या नसलेले भित्तिचित्र सापडले, जे रामायणातील पुष्पक विमानाशी साधर्म्य दाखवते. श्रीलंकेतील पुरातत्व विभागाने अधिकृतपणे मान्य केले आहे की या ठिकाणांचा उल्लेख रामायण काळाशी जुळणारा आहे.
पाचवा पुरावा, किष्किंधा आणि हम्पी. रामायणात सुग्रीव आणि हनुमान यांची नगरी म्हणजे किष्किंधा. आजचा कर्नाटकातील हम्पी परिसर हा किष्किंधेशी ओळखला जातो. येथील अंजनाद्री पर्वत म्हणजे हनुमान जन्मस्थान असा उल्लेख स्कंदपुराण आणि वाल्मिकी रामायण दोन्हीत आहे. हम्पीतील गुंफा, दगडांची भव्य शिल्पे आणि प्राचीन मंदिरे आजही त्या काळाची आठवण करून देतात. तिथे सापडलेल्या भित्तिचित्रात वानरांची सेना, बाण आणि गदा आणि विमानसदृश रचना दिसतात. हे सर्व पुरावे रामायणातील घटनांशी अद्भुतरित्या जुळतात. सहावा पुरावा, जनकपूर, नेपाळ. सीतेचा जन्म झाला ती मिथिला नगरी आजचा जनकपूर, नेपाळ आहे. तेथे असलेले जनकपूर मंदिर, सीताकुंड आणि अष्टसिद्धी स्थळ हे सर्व आजही अस्तित्वात आहेत. स्थानिक लोक सांगतात की हेच ठिकाण आहे जिथे सीतेने शिवधनुष्याचा स्पर्श केला आणि रामाने ते तोडलं. पुरातत्वशास्त्रज्ञांनी तेथील प्राचीन विटांच्या रचना अभ्यासल्या आणि त्या इसपूर्व 2000 वर्षांपूर्वीच्या असल्याचं सापडलं. नेपाळ सरकारनेही या ठिकाणाला रामायण सर्किटचा भाग म्हणून अधिकृत मान्यता दिली आहे.
सातवा पुरावा, पुराण आणि इतर ग्रंथातील उल्लेख. रामायणाचा उल्लेख केवळ वाल्मिकींच्या काव्यात नाही. त्याचे संदर्भ महाभारतात, विष्णुपुराणात, भागवत पुराणात, ब्राह्मण ग्रंथांमध्ये आणि अगदी जैन ग्रंथांमध्ये देखील आढळतात. जैन परंपरेत पद्मचरित्र नावाने रामकथा सांगितली गेली आहे. याचा अर्थ असा की रामायणाचा मूळ घटनाक्रम हजारो वर्षांपूर्वीचा असला तरी तो विविध संस्कृतींमध्ये स्वतंत्रपणे नोंदवला गेला आहे. इतका व्यापक प्रभाव केवळ खऱ्या घटनेचाच असू शकतो. आठवा पुरावा, खगोलशास्त्रीय गणना. वाल्मिकी रामायणात अनेक ठिकाणी तारका संकेत, ग्रहयोग आणि सूर्यग्रहणाच्या नोंदी दिलेल्या आहेत. भारतीय खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर पुष्कर भाटनागर, आर. एन. अयंगार आणि the. Krishnamurthy यांनी त्या गणना वापरून संगणकीय सॉफ्टवेअरसह अभ्यास केला. त्यांच्या अभ्यासानुसार रामाचा जन्म 5114 इसपूर्व 10 जानेवारी रोजी झाला असावा. सीतेचे अपहरण, रामसेतू बांधणी आणि रावणवध या सर्व घटनांचे तारकायोग खगोलशास्त्रीयदृष्ट्या सुसंगत आढळले. अर्थात ही केवळ धार्मिक कल्पना नाही, तर वैज्ञानिक गणनांनी सिद्ध केलेला कालखंड आहे.
नववा पुरावा, सांस्कृतिक ठसे आणि परंपरा. भारतभरात आजही प्रत्येक प्रदेशात रामायणाशी निगडीत स्थानिक परंपरा आहेत. उदाहरणार्थ, केरळमध्ये किल्ली पाठ्ठम, ओडिशात दशावतार नाट्य, उत्तर भारतात रामलीला आणि दक्षिणेत कुंभकोणम रामायण मेळा. या सर्व परंपरांमध्ये स्थानिक उच्चार, पोशाख आणि भाषांतर बदलले, पण कथा तीच, राम, सीता, लक्ष्मण आणि रावणाची. याचं कारण एकच, ती कथा लोकांच्या आयुष्यात प्रत्यक्ष जगली गेली होती. एवढ्या हजारो वर्षांनीही जर लोक एकाच कथा इतक्या भक्तिभावाने साजरा करत असतील, तर ती केवळ कल्पना असू शकत नाही. ती म्हणजे इतिहासाचा अमर ठसा. 10वा पुरावा, आधुनिक काळातील शोध. भारतीय आणि श्रीलंकेतील पुरातत्व संस्थांनी 1970 ते 2010 दरम्यान अनेक ठिकाणी उत्खनन केले. रामेश्वरम, पंचवटी, जनकपूर आणि सीता एलिया येथे सापडलेले दगडी साधनं, धातूचे तुकडे आणि मातीच्या विटा या सर्व गोष्टींचा काळ रामायणकालीन सिद्ध झाला आहे. भारतीय भूगोल विभागाच्या नकाशानुसार प्राचीन भारताचा दक्षिण टोक आणि श्रीलंका यांच्यातील अंतर कमी होत गेलं, म्हणजेच भूगर्भीय दृष्ट्या तो परिसर हजारो वर्षांपूर्वी जोडलेला असावा. हाच मार्ग नंतर समुद्रात बुडला, जसे रामायणात सांगितले आहे. रामायण हे केवळ धार्मिक ग्रंथ नाही, तर मानवतेचा आरसा आहे. त्यात दाखवलेली माणुसकी, आदर्श, निष्ठा आणि धर्मसंघर्ष हे सर्व आजही तितकेच लागू आहेत. अयोध्येपासून ते लंकेपर्यंत प्रत्येक ठिकाणी मिळणारे पुरावे, मंदिरं, दगड, नकाशे आणि लोकपरंपरा हे सर्व एकच सांगतात: रामायण घडलं होतं आणि श्रीराम खरे होते. श्रीराम हे फक्त देव नव्हते, ते इतिहासाचे शाश्वत प्रतीक होते. आणि म्हणूनच हजारो वर्षांनंतरही जेव्हा कोणी जय श्रीराम म्हणतं, तेव्हा ती केवळ श्रद्धेची घोषणा नसते, ती असते एक सत्य घटनेची प्रतिध्वनी.
रामायणाचे पुरावे शोधणे म्हणजे केवळ दगडांमध्ये पुरलेला इतिहास उकरून काढणे नाही, तर ती एक यात्रा आहे, सत्याच्या शोधाची, संस्कृतीच्या स्मृतीची आणि श्रद्धेच्या पवित्रतेची. आपण सगळेच या यात्रेचे भागीदार आहोत आणि म्हणूनच जेव्हा सूर्य अस्त होतो आणि आकाशात नारिंगी प्रकाश पसरतो, तेव्हा आपल्याला आठवतो एकच नाद, रामो विग्रहवान धर्मः, म्हणजेच रामच म्हणजे धर्माचा मूर्तिमंत रूप.
मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कॉमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.